बिबट्यांचा नैसर्गिक कॉरिडॉर धोक्यात, जनन प्रक्रिया अडचणीत, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाची डोळ्यांवर पट्टी. कास यवतेश्वर अजिंक्यतारा पाटेश्वर मार्गे दहिवडीपर्यंत असलेला बिबट्यांचा कॉरिडॉर बिबट्यांच्या अपघाती मृत्यूंमुळे धोक्यात आला आहे. पुणे बेंगलोर महामार्गावर साताऱ्यातील खिंडवाडी ते शेंद्रे हा परिसर बिबट्यांसाठी डेंजर झोन ठरला आहे. तब्बल तीन बिबटे महामार्ग ओलांडताना वेगवान वाहनांच्या धडकेत मृत्युमुखी पडले, तर एक बिबट्या गंभीररित्या जखमी झाला आहे. या अपघातांमुळे बिबट्यांची जनन प्रक्रियाच धोक्यात आली असून या ठिकाणी कॅटल वॉक तयार करण्याची मागणी केली जात असतानाही एन एच ए आय ने डोळ्यांवर पट्टी बांधलेली आहे. बिबट्यांसाठी सुरक्षित मार्ग किंवा कॉरिडॉर म्हणजे बिबट्यांच्या अधिवासाला जोडणाऱ्या वनक्षेत्रातील नैसर्गिक किंवा मानवनिर्मित मार्गाला म्हणतात, जेणेकरून ते सुरक्षितपणे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकतात. कासपासून अगदी दहिवडीपर्यंत असलेल्या सह्याद्रीच्या डोंगर रांगातून बिबट्याचा सतत प्रवास सुरू असतो. खाद्य पाण्याच्या शोधात साताऱ्यामध्ये खिंडवाडी परिसरात या बिबट्यांना महामार्ग ओलांडावा लागतो. मात्र महामार्ग ओलांडताना वेगाने जाणाऱ्या वाहनांच्या धडकेत बिबटे मृत्युमुखी पडत आहेत. या परिस्थितीमध्ये बिबट्याचे संपूर्ण कुटुंबच उद्ध्वस्त होत असते. नर शिकारीसाठी अजिंक्यतारा परिसरात आलेला बिबट्या अपघातामुळे परत पाटेश्वरच्या दिशेने जाऊ शकत नसल्याने बिबट्याची मादी पिल्ले एका बाजूला आणि नर एका बाजूला अशी स्थिती होते. त्यामुळे बिबट्यांची जनन प्रक्रियाच अडचणीत आली आहे. बिबट्या वाचवा हो अशी आर्त हाक प्राणीप्रेमी देत आहेत. बिबटे वसाहतीत का घुसतात? जंगलामध्ये खाद्य पाणी कमी मिळत असल्याने तृणभक्षी प्राणी लोकवस्ती तसेच लगतच्या शेतांमध्ये येतात. त्यांच्या शोधात बिबट्यासारखे मांसभक्षी प्राणी येतात. अनेकदा शिकार मिळत नसल्यास बिबटे लोकवस्तीमधील कुत्र्यांची शिकार करतात. बिबटे विहिरीत पडण्याचे प्रमाण का वाढते? बिबट्या हा सतत शिकारीच्या शोधात असतो. शिकारीच्या मागे धावत असताना अनेकदा बिबटे शिकारीसह विहिरीत पडतात. वन्यजीव रक्षकांच्या मदतीने अनेक बिबट्यांना जीवदान मिळवून देण्यात वन विभागाला यश आले आहे. अपघात वाढण्याचे कारण काय? महामार्गांवरील वाहनांचा अतिवेग हाच वन्य प्राण्यांच्या अपघातांना कारणीभूत ठरतो. तीव्र उताराच्या रस्त्याला स्पीड ब्रेकर नसणे, सूचना फलक नसणे, त्यामुळेही वाहनांचा वेग वाढतो. किमान वन्यजीवांचे जाणे येणे जिथून आहे तिथे तरी अशा उपाययोजना महामार्ग प्राधिकरणाच्या माध्यमातून करता येणे जरुरीचे आहे. कॅटल पासची उपाययोजनाच बिबट्यांसह इतर वन्यजीवांना तारक ठरू शकते.
अपघात टाळण्यासाठी वन खात्याचे प्रयत्न. वन विभागाने साताऱ्यातील खिंडवाडी परिसरामध्ये अजिंक्यतारा किल्ल्याच्या पायथ्याला भली मोठी भिंत बांधली आहे. मात्र या भिंतीलाही मर्यादा आहे. जिथे भिंत नाही तिथून बिबटे महामार्गावर येतात. खिंडवाडी ते शेंद्रे या दीड किलोमीटरच्या परिसरामध्ये कॅटल वॉकचा प्रस्ताव वन विभागाने महामार्ग प्राधिकरणाकडे सादर केला होता. मात्र या प्रस्तावावरची धूळही अजून झाडली गेली नाही. बिबट्यांसाठी हवे राखीव क्षेत्र. टायगर रिझर्व्हच्या धर्तीवर बिबट्यांसाठी देखील राखीव क्षेत्र निर्माण करणे जरुरी आहे. सद्यस्थितीमध्ये जंगल परिसरालगतच्या ऊसाच्या शेतांमध्ये मादी बिबटे पिलांसह आढळून येत आहेत. सातारा शहरालगतही वनक्षेत्र मोठे असून अजिंक्यतारा किल्ल्यावरून शाहूनगर परिसरातील कॉलन्यांमध्ये पोटाची भूक भागवण्यासाठी बिबटे फिरताना आढळून येतात. बिबट्या आढळल्यास ही काळजी घ्या. बिबटे माणसांवर हल्ला करत नाहीत हे अनेकदा समोर आले आहे. बिबट्या दिसल्यास त्याची माहिती वनविभागाला कळवावी. त्याचा झुंडीने पाठलाग करू नये. गोंगाट टाळावा. ज्या भागात वन्य प्राणी आढळतात त्या कॉलन्यांमध्ये सीसीटीव्ही यंत्रणा सुरळीत ठेवणे आवश्यक आहे. बिबट्यांची गणती कधी झालीच नाही. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात मागील वर्षी झालेल्या प्राणी गणनेत दोनशे तीन प्राणी तर एकतीस पक्षी आढळून आले होते. आश्चर्य म्हणजे या गणनेत केवळ एक बिबट्या आढळून आला होता, तर तब्बल एक्क्याण्णव गवे आढळून आले होते. अशी प्राणी गणती जिल्ह्यातील वनक्षेत्रात तसेच लगतच्या परिसरात होत नाही तोपर्यंत बिबट्यांची नेमकी संख्या समजून येणार नाही. कॉरिडॉरचे फायदे. बिबट्यांच्या जननक्षमतेला मदत, वन्यजीव आणि मानवामध्ये संघर्ष टाळण्यास मदत, वन्यजीव आणि परिसंस्थेच्या संरक्षणासाठी आवश्यक. कॉरिडॉरचे प्रकार. जंगलातील रस्ते, नदी, नाले, डोंगर आणि इतर नैसर्गिक मार्ग हे नैसर्गिक कॉरिडॉर. मानवाने तयार केलेले पूल, रस्ते आणि इतर संरचना हे मानवनिर्मित कॉरिडॉर आहेत. तीन बिबट्यांचा मृत्यू. पुणे बेंगलोर महामार्गावरील शिवराज चौक ते खिंडवाडी या अंतरामध्ये दोन हजार सतरा रोजी एक, दोन हजार वीस मध्ये एक व दोन हजार बावीस मध्ये एक अशा तीन बिबट्यांच्या वाहनांच्या धडकेत मृत्यू झाला होता. तर दोन हजार पंचवीस मध्ये एक बिबट्या गंभीररित्या जखमी झाला होता. पुणे बेंगलोर महामार्गावर सातत्याने बिबटे अपघातग्रस्त झाले आहेत. वाहनांच्या धडकेत गंभीररित्या जखमी झालेल्या एका बिबट्याचा जीव वाचवण्यात वन विभागाला यश आले होते. वन अधिकारी, कर्मचारी व वन्यजीव प्रेमी यांनी जीव धोक्यात घालून बिबट्याचा जीव वाचवला होता. बिबट्यांचा जीव वाचावा यासाठी वन विभाग सातत्याने प्रयत्न करीत असले तरी असे अपघात होऊच नयेत यासाठी महामार्ग प्राधिकरणानेही उपाययोजना करणे आवश्यक आहे.